नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. UDISE Plus आपल्या शाळेतून मुख्याध्यापक बदलून गेले असतील किंवा नवीन मुख्याध्यापक रुजू झाले असेल तर UDISE Plus जुन्या मुख्याध्यापकांचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर किंवा ईमेल I D बदलायचा असेल तर तो UDISE Plus कशा प्रकारे आपल्याला बदलता येईल या संदर्भातील हा छोटासा लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला जर काही बदल करायचे असतील, नव्याने माहिती दुरुस्त करायची असेल, नवीन माहिती ॲड करायची असेल ते ॲड करता येईल. यासाठी हा व्हिडिओ पास शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारे UDISE Plus संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शनाचे व्हिडिओज पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर यासाठी तुम्हाला log in for all member modules याच्यावरती यायचं आहे आणि log in for school directory किंवा युजर मॅनेजमेंट हा जो टॅब तुम्हाला दिसेल फर्स्ट नंबरचा, तर त्या ठिकाणी आपण क्लिक करून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या शाळेचा UDISE number, password आणि कॅप्चा कोड टाकून आपण लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुमच्या शाळेचा अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. आता या ठिकाणी वरती तुमच्या शाळेतील मुख्याध्यापकांचं नाव दिसेल, त्यांचा मोबाईल नंबर पण दिसणार आहे. या ठिकाणी शाळेचं नाव दिसेल. या ठिकाणची जी माहिती आहे ती सगळी बरोबर आहे का, करेक्ट आहे का हे चेक करा. तुमचा तुमच्या शाळेतील सगळ्यात खालचा वर्ग, सगळ्यात वरचा वर्ग, स्कूल टाईप हे सगळं करेक्ट आहे का याची एकदा खात्री करा. जर याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्हाला तालुक्याशी, बी आर सीशी कॉन्टॅक्ट करावा लागेल, तिथून ही दुरुस्ती होईल. आता आपल्याला आपल्या शाळेतून मुख्याध्यापकां बदलून गेले असतील, नवीन मुख्याध्यापक आले असतील आणि जुन्या मुख्याध्यापकांच्या नवीन जागी नवीन मुख्याध्यापकांची माहिती किंवा दुरुस्ती करायची असेल, माहिती ॲड करायची असेल तर यासाठी आपल्याला या ठिकाणी चार टॅब दिसतील. एक कॉन्टॅक्ट डिटेल्स हा टॅब दिसेल, ॲडिशनल डिटेल्स हा एक टॅब दिसेल, लँग्वेजचा दिसेल आणि खाली लोकेशन डिटेल्सचा टॅब दिसणार आहे. आता बाकीचे जे काय तीन टॅब आहेत याच्यामध्ये तुम्हाला कोणताही बदल करण्याची गरज नाही किंवा तो बदल होत नाही, परंतु कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये आपण जे नाव वगैरे आहे, email I D, mobile number तो बदलू शकतो. यासाठी आपल्याला याच्यामध्येच बदल करायचा आहे, ज्याच्यामुळे तुमच्या शाळेतील मुख्याध्यापकांचं नाव वगैरे पहा बदलेल. तर व्ह्यू यावरती आपण क्लिक करायचं आहे. या व्ह्यू यावरती आपण क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला आपल्या शाळेची माहिती दिसेल आणि जुन्या मुख्याध्यापकांचं नाव, रिस्पॉन्डंट टीचरचं नाव वगैरे पहा येणार आहे, ईमेल I D वगैरे सगळी माहिती दिसेल. या माहितीमध्ये दुरुस्ती करायची असेल तर आपण एडिट हा जो टॅब दिसेल तुम्हाला तर वरच्या बाजूला, तर त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी हेड ऑफ स्कूल किंवा इन्चार्ज जो असेल तर त्याच्यावरती आपण क्लिक करायचं. Head Master असतील, प्रिन्सिपल असतील, असिस्टंट Head Master असेल, ॲक्टिंग हेड टीचर असेल, इन्चार्ज असतील किंवा इन्चार्ज फ्रॉम ब्लॉक डिस्ट्रिक्ट असेल तर जे या ठिकाणी डेजिग्नेशन तुम्हाला लागू पडेल तर ते आपण या ठिकाणी चूज करायचं आहे. हेड ऑफ स्कूल नेम या ठिकाणी त्यांचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर head of school email I D टाकायचा आहे. त्यानंतर is respondent details same as head of school, म्हणजे रिस्पॉन्डंट डिटेल्स म्हणजे UDISE Plusचं कामकाज पाहणारे जे शिक्षक आहेत तर ते जर तुमच्या शाळेत वेगळे असतील तर या ठिकाणी आपण टिक काढावी, ही टिक काढायची आहे. आणि खाली या ठिकाणी आपल्याला Respondent, head of school, incharge teacher जे काय असेल ते आपण या ठिकाणी चूज करावं आणि त्या रिस्पॉन्डंट टीचरचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल I D आपण या ठिकाणी टाकायचा आहे. जर या ठिकाणी हेड ऑफ स्कूल आणि खाली रिस्पॉन्डंट हे एकच शिक्षक असतील, म्हणजे एकच शिक्षक मुख्याध्यापक सुद्धा असतील किंवा इन्चार्ज सुद्धा असतील आणि युडायचं काम सुद्धा तेच करत असतील तर आपण या ठिकाणी यावरती टिक करायची. त्यानंतर is school mobile same as head of school mobile, म्हणजे शाळेचा मोबाईल आणि मुख्याध्यापक मोबाईल सेम आहे का, सेम असेल तर आपण टिक टाका, टिक या ठिकाणी करा. जर या ठिकाणी मोबाईल नंबर, email I D वेगवेगळे असतील शाळेचे तर आपण तशी माहिती या ठिकाणी नमूद करायची आहे. आणि माहिती आपण या ठिकाणी भरल्यानंतर सगळी माहिती चेक करा आणि अपडेट याच्यावरती क्लिक करा, तुमची माहिती या ठिकाणी अपडेट होईल आणि जी काही तुम्ही मुख्याध्यापकांचं नाव, मोबाईल नंबर किंवा इतर माहिती भरलेली असेल तर ती तुम्हाला नव्याने अपडेट झालेली दिसेल. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेतून मुख्याध्यापक बदलून गेले असतील, नवीन मुख्याध्यापक आले असतील तर त्यांच्या माहितीमध्ये बदल करायचा असेल तर तो आपण या पद्धतीने बदल करू शकतो. बाकी या ठिकाणी ॲडिशनल डिटेल्समधील माहिती वगैरे तुम्हाला बघायची असेल तर व्ह्यूमध्ये जाऊन तुम्ही ती बघू शकता, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही बदल किंवा पा दुरुस्ती वगैरे पा करता येत नाही. यामध्ये जर काही दुरुस्ती वगैरे करायचं असेल, जसं स्थापना वर्ष वगैरे या ठिकाणी जे संलग्न बोर्ड वगैरे आहे ते करायचं असेल, दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तालुका लेवलशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून आपल्या शाळेतील मुख्याध्यापकांचं नाव, मोबाईल नंबर, email I D यामध्ये UDISE Plus मध्ये काही बदल करायचा, दुरुस्ती करायची असेल ती कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील माहिती आपण पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.